चार तराफे हवेत असं मला वाटतं. वजनानुसार एकावर चार आणि इतरांवर तीन तीन असे स्वार होऊ. प्रवाह फारच दमदार आहे, मध्ये कातळही लागतील. शिवाय आपल्याकडे सामान सुद्धा आहे. एखादा तराफा फुटला तर त्यावरच्या प्रवाशांना बाकीचे आपल्या तराफ्यांवर ओढून घेऊ शकतील, किरणने सुचवलं. 5 बनवा 5, एक दोन एक्स्ट्रा असलेले बरे नाही काय, सचिनने आगाऊ सल्ला दिला. पाचवा तू पोटावरून घेऊन जाणार आहेस का साल्या? जाणार असशील तर बोल, देतो बनवून. कालपासून भडकलेल्या विजयने सचिनच्या सल्ल्याची पार ऐशी तैशी करून टाकली. बेटावरचे पहिले 4 दिवस योग्य लांबी रुंदी असलेले ओंडके कापण्यातच गेले. सामान गेले असले तरी सुदैवाने आमच्याकडे अजूनही 2-3 कोयत्या होत्या. त्यांच्या मदतीने नेमकं झाड तोडणं, त्यांच्या फांद्या छाटणं, मग नेमक्या लांबीचा ओंडका ठरलेल्या ठिकाणी घेऊन येणं यातच बराच वेळ जायचा. त्या बेटावरील 20-25 झाडं आमच्या तराफ्यांसाठी धारातीर्थी पडली. पण विशाल ॲमेझॉनमध्ये ते महासागरातील ओंजळभर पाणी घेण्यासारखंच होतं. 5 जणांची टीम याच कामात गुंतलेली. बाकीचे 5 जण नदी किनाऱ्याजवळील चिखलाला आकार देऊन उतार बनवत होते. म्हणजे एकदा का तराफे तयार झाले की ओंडक्यांवरून गडगडत थेट नदीत उतरवता येतील. उतार तयार झाल्यावर वर अगदी तोंडाशी त्यांनी झाडी कापून एक चौरसाकृती भाग मोकळा केला. 4 दिशांना 4 बांबू रचून मांडव घातला. वर पानांनी शाकारलं. त्यामुळे नदीकाठच्या तीव्र उन्हात न भाजताही तराफे बांधण्याचं काम करता आलं असतं. पुढचे काही दिवस आम्ही पुन्हा 5-5च्या गटाने एकाच वेळी 2 तराफे शेजारी शेजारी बांधू लागलो. 4 तराफ्यांना पुरेल इतका दोर नव्हता. शिवाय दोर पुढेही खूप कामी आला असता, म्हणून तराफे रानवेलींनी बांधायचं असं ठरलं. इतक्या मजबूत रानवेली बेटावरील दाट रानातून शोधून छाटून आणण्यात आणखी एक दिवस गेला. दिवसभर प्रचंड अंगमेहनतीमुळे भूकसुद्धा फार लागत असे, पण अन्नसाठा कमी असल्याने मोजकंच खायचो. बेनीने बांबूपासून खास टोपली विणून रात्रीच्या वेळी गोड्या पाण्यातील झिंगे पकडण्याचं कसब शोधून काढलं. बेटावर एका भागात रताळ्याप्रमाणे दिसणारी कसावा कंदमुळं मोठ्या प्रमाणात सापडली. ती उकडून छान लागत. योग आणि लिंबाजीसाठी ही लॉटरीच होती.
10-12 समान लांबीचे ओंडके एकाच रेषेत ठेवून घट्ट बांधायचे. मध्ये आधारासाठी 2-3 ठिकाणी काही छोटे आडवे ओंडके लावायचे की झाला तराफा तयार. पण हे काम ऐकायला जितकं सोपं वाटतं, प्रत्यक्षात त्याहून कितीतरी कठीण असतं. रानवेली हाताळण्याचं कसब आमच्यात नसल्यामुळे नवीन गाठ बांधताना आधीच्या 3-4 सुटायच्या. ओंडके हवे तसे करकचून बांधले जात नसत. कितीही आवळून बांधलं तरी ते डुगडुगत मागे पुढे होत सगळी रचनाच बिघडून जाई. ॲमेझॉनच्या दमदार प्रवाहात अशा हल्लेडुल्ले तराफ्यांच्या सहाय्याने 65 मैल दूर जायचंय या कल्पनेनेच अंगावर काटा येई. अखेर मोठ्या मुश्किलीने एक तराफा तयार झाला. त्याहून मोठ्या मुश्किलीने त्याला उतारावरून प्रवाहात उतरवला. मी आणि विजय चाचणीसाठी त्यावर उभे राहिलो. अवघ्या 20-25 फुटांवरच त्यातले ओंडके निसटून तो तितरबितर झाला. पोहता न येणारा विजय गटांगळ्या खाऊ लागला. त्याची कॉलर धरून मी कसाबसा किनाऱ्याला लागलो. बाकीच्यांनी विजयला वर ओढून घेतलं. श्वास काबूत आल्यावर तो म्हणाला, भेंडी यापेक्षा क्रेटोजला लगाम बांधून जाईन खबडक खबडक करत, पण तुझ्या तराफ्यावर चढणार नाही. करेक्ट, मी पण बसेन तुझ्या मागे, डबल सीट जाऊ. सचिन तराफ्याचे नदीत वाहून जाणारे बांबू पाहत म्हणाला. हिंस्त्र प्रागैतिहासिक पशूंनी भरलेल्या घनदाट जंगलाच्या अगदी अंतर्गत भागात वसलेल्या एल डोराडोपर्यंत पोचण्यासाठी इतर कुठला पर्याय आहे यावर पुन्हा बरंच चर्वित चर्वण झालं. परंतु जलमार्गाशिवाय दुसरा पर्यायच नव्हता. मध्ये धबधबा असल्याने बेनीची बोट इथवर येणं शक्य नव्हतं. योग्य साधनांशिवाय होडी बनवता आली नसती. तेव्हा पुन्हा एकदा तराफ्यांच्याच कामाला लागलो. रानवेलीऐवजी दोराचा उपयोग करून बघूयात काय, किरणने सुचवलं. नको, पाण्यात सडतील ते, नाहीतर पिराना कुरतडतील, काहीतरी मजबूत हवं, मंग्या दात कोरत म्हणाला. विशाल सकाळपासून ओंडके जुळवून एक तराफा बांधू पाहत होता. दुपारपर्यंत त्याने अर्ध अधिक काम पूर्णही केलं. पहिला तरंगणारा मजबूत तराफा अस्मादिक पूर्ण करणार असं वाटत असतानाच एका बाजूच्या वेलींच्या गाठी सुटल्या आणि तराफा निखळला. सकाळपासून नाकावरून खाली ठिबकणारा घाम पुसण्याचीही फुरसत नसलेला विशाल प्रचंड चिडला. त्याने सगळ्या रानवेली एकत्र केल्या आणि रागारागाने चुलीकडे फेकून दिल्या. त्या आगीत न पडता त्यावर पिण्यासाठी उकळत ठेवलेल्या मोठ्या पातेल्यात पडल्या आणि बराच वेळ त्यातच राहिल्या, कारण नाउमेद झालेल्या कुणालाच हलण्याचीही इच्छा नव्हती. आपण इथेच अडकणार वाटतं मरेपर्यंत, लिंबाजी डोकं धरून म्हणाला.
क्षमा असावी बंधूंनो, अस्मादिकांनी कसब आणि पराकोटीची एकाग्रता दोहोंचा मेळ साधून काष्ठतरंगिणी जुळवण्याची पराकाष्ठा करून पाहिली, परंतु यथोचित यश लाभलं नाही. अनुरूप तंतूंशिवाय हे द्रुतगती जलप्रवाह साधन बांधण्याचा खटाटोप करणं व्यर्थ आहे असं अस्मादिकांना वाटतं.
विशाल खिन्नपणे म्हणाला. आम्हाला त्याच्याकडून फार अपेक्षा होत्या. उकडलेली कसावा कंदमुळं खात बराच वेळ सगळे विमनस्कपणे बसून होते. ती मूकशोकसभा संपल्यावर राजेशने पाण्याच्या भांड्यात पडलेल्या रानवेली बाजूला काढून पुन्हा नदीवरून नवं ताजं पाणी आणलं.
दूर फेकून द्या त्या निरुपयोगी अरण्यलतिका. अस्मादिकांच्या नजरेसमोर एक क्षणभरही नकोत.
विशाल चिडून म्हणाला. नदीत भिरकावून देण्यासाठी मी त्या उचलल्या, परंतु आता त्या पूर्वीपेक्षा हलक्या आणि लवचिक वाटू लागल्या. त्यांची मजबूती पूर्वी इतकीच आहे का हे पाहण्यासाठी दुसरं टोक सचिनकडे भिरकावून त्याला खेचायला लावलं, पण त्या तुटेनात. आम्ही रस्सी खेच खेळतोय असं समजून बाकीचेही दोन्ही बाजूंनी ओढू लागले, तरी ती करंगळी एवढ्या जाडीची वेल तुटेना. उकळल्यामुळे यांच्यातील रासायनिक संरचना बदलली असावी असा निष्कर्ष राजेशने काढला. पुन्हा एकदा नव्या उत्साहाने सगळे तराफा जुळवायला बसलो. अर्थात अस्मादिक आघाडीवर होते. पुढच्या 2 तासातच पहिला तराफा तयार झाला. सूर्यास्ताच्या लाल सोनेरी किरणात प्रवाहात उतरवून त्याची चाचणी घेतली. यावेळी मी आणि मंग्या त्यावर स्वार झालो. तराफा प्रवाहात असतानाच त्यावर नाचानाच केली, उड्या मारल्या, तरी तो टिकून होता. रानवेलींच्या गाठी ना सुटल्या ना तुटल्या. सर्वांनी किनाऱ्यावरून एकच जल्लोष केला. बांबूच्या मदतीने वल्हवत तराफा पुन्हा किनाऱ्याजवळ आणला आणि बांधून ठेवला. आता आणखी असे 3 तयार करायचे होते की पुन्हा प्रवास सुरू. पुढच्या 3 दिवसात आणखी 3 तराफे तयार झाले. पहिल्या तराफ्यावर मी, राजेश आणि बेनी, दुसऱ्यावर सचिन आणि विशाल, तिसऱ्यावर मंग्या आणि विजय, तर चौथ्यावर किरण, योग आणि लिंबाजी असे वजनानुसार चढले. चारही तराफ्यांवर सामान समसमान विभागले गेले. वेलींनी करकचून बांधण्यात आले. दिशादर्शनासाठी लांबलचक बांबू तराफ्यावर ठेवण्यात आला. अधेमधे येणाऱ्या कातळांना बांबूने जोर लावून ढकलत प्रवाहाच्या मधोमध राहण्याचा प्रयत्न करत आम्ही निघालो. आता 10-12 तास मध्येच थांबता येणार नव्हतं. बेनीने सकाळीच भरपूर कसावा कंद उकडवून सोबत घेतले होते. तराफ्यांवर असतानाच हेच आमचं खाणं. सुरुवातीला खूप भीती वाटली. तराफा उलटतोय की काय, तोल जाऊन आम्ही पडतोय की काय असं सारखं वाटायचं. उभं राहून नीट जमेना तेव्हा मी खाली बसलो. बांबू मधोमध नीट तोलून धरला. बेणी आणि राजेशलाही खाली बसायला सांगितलं. धरून ठेवता यावेत म्हणून आम्ही तराफ्यांवर रानवेलींचे आधार बनवून ठेवले होते. एक हात त्यात अडकवून बसलो म्हणजे पडायची भीती नव्हती. फक्त तराफा हाकणाऱ्याला दोन्ही हात मोकळे ठेवावे लागत.
हळूहळू प्रत्येकानेच तराफा नियंत्रणात आणला. बऱ्याच वेळा रिव्हर राफ्टिंग केलं असल्याने तोही अनुभव कामी आला. पहिल्या 10-15 मैलांनंतर तराफ्याला आम्ही गाडीप्रमाणे मनासारखा हाकू लागलो. मध्ये ब्रेक मारून थांबता येत नव्हतं, हाच काय तो फरक. खाण्यासाठी उकडलेले कसावा कंद बेनी फेकून एकेकाला पास करत होती आणि बाकीचे चालत्या तराफ्यावरून ते कॅच करत होते. इतकी छान तराफागिरी आम्ही शिकलो. आणखी 20-25 मैलांवर नदीचं पात्र बरंच रुंदावलं. पाणी खोल आणि प्रवाह आधीपेक्षा शांत होता. त्याचा फायदा घेऊन चारही तराफ्यांची शर्यत लागली. प्रत्येकजण आपापलं नवशिक्षित नौकानयन कसब पणाला लावून सर्वात पुढे राहण्याचा प्रयत्न करू लागला. फॉर्म्युला 1 सारखी शर्यतीची झिंग चढली. सचिन स्वतःला मायकल शुमाकर समजून तावातावाने पाणी ढवळू लागला. मंग्या त्याच्या बाजूनेच आपला तराफा पुढे ढकलत होता. पण उसळी मारणाऱ्या रक्तातील ॲड्रेनलिन अर्थात अतिउत्साहाला लगाम घालत मी तराफ्यावर नियंत्रण मिळवलं. इतरांनाही तसं करण्याची सूचना दिली. परंतु सुरुवातीला खळखळत्या पाण्यात सावध असणारे संथ आणि शांत प्रवाह दिसताच स्वतःला तोडीचे तराफेदार समजू लागले. कुणीच ऐकेना आणि अशा बेसावध क्षणीच चुका होतात. कुठूनशी अचानक मोठी लाट आली आणि सचिन विशालचा तराफा एकदम वेगाने पुढे आला. जवळच्याच मंग्या आणि विजयच्या तराफावर आदळला आणि पलटी झाला. अस्मादिक आणि सेवक दोघे गटांगळ्या खाऊ लागले. उलटलेला तराफा कातळावर जाऊन फुटला. आम्ही वेळीच दोर फेकून विशालला ओढून घेतलं. सचिनला मंग्याने हात दिला. त्यांचे सामान तराफ्याबरोबर वाहून गेले. नशीब दोघांचा जीव वाचला. आता पुन्हा एकदा प्रवाह अरुंद झाला. मोठे मोठे कातळ आणि तरंगणारी गवताची बेटं आडवी येऊ लागली. एखाद दुसरा केमनही आसपास दिसायचा. प्रवाहाचा वेग वाढला. आम्ही आणखी सतर्क झालो. घट्ट पकडून बसलो. शेवटच्या 10-12 मैलांचा प्रवास उरलेला. सूर्यास्ताला तासभर असावा. थोड्या वेळाने प्रवाह आणखी वेगवान झाला, परंतु पाणी उथळ होतं. तराफा तळाच्या दगडगोट्यांवर आदळू लागला. शेवटी कातळात जाऊन अडकलाच. इतरांनीही खाली बांबू रोवून आपापले तराफे अडवले. मी पाण्यात उडी घेतली. पोटा एवढंच पाणी होतं. सगळे खाली उतरले. सामान खांद्यावर घेऊन जवळच्याच किनाऱ्याकडे निघालो. तराफे सोडून दिले. त्यांनी खूप वेळ वाचवला. एवढं अंतर रानातून खरडत खुरडत पार करायला आणखी 20-25 दिवस लागले असते. तेही क्रेटोजने जिवंत सोडलं असतं तर. मागे वळून तराफ्यांना हात जोडून नमस्कार केला आणि किनाऱ्यावर पाऊल ठेवलं.
मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तराफे सोडून दिले. त्यांनी खूप वेळ वाचवला. एवढं अंतर रानातून खरडत खुरडत पार करायला आणखी 20-25 दिवस लागले असते. तेही क्रेटोजने जिवंत सोडलं असतं तर. मागे वळून तराफ्यांना हात जोडून नमस्कार केला आणि किनाऱ्यावर पाऊल ठेवलं. 5-10 मिनिटातच अंधारून आलं. झाडांवर मचान बांधण्या इतका अवधी नव्हता. तंबूही नव्हते. उघड्यावरच राहावं लागणार होतं. इथे किनाऱ्यावर शेकोटी पेटवूया, तिच्या आसपास झोपू, सकाळी बघू काय करायचं ते, किरणने सुचवलं. पण रात्री अचानक क्रेटोज आले तर? विजयने शंका बोलून दाखवली. नदी आहे ना जवळच, जाऊन उभं राहायचं पाण्यात, योगने म्हटलं. अरे पण रात्री झोपल्यावर आले तर? आज कुणात गस्त घालायची ताकद आहे का? मंग्याने विचारलं. आपण अगदी नदीच्या काठाजवळ कॅम्प ठोकू. रानाच्या बाजूने अर्धवर्तुळाकार आग पेटवू. पाणी आणि आग दोन्ही वाचवतील आपल्याला रात्रभर, राजेश म्हणाला. पटापट नदीकाठची मिळतील ती सर्व लाकडं जमा केली. पेट घ्यायला त्यांनी थोडी कुरकुर केली. पण वाळकं गवत अधेमध्ये अडकवताच अर्धवर्तुळाकार अग्निरिंगण तयार झालं. दुसऱ्या बाजूने नदीचा प्रवाह, मधोमध आम्ही. थोडं निश्चिंत वाटू लागलं. तुला काय वाटतं, क्रेटोज असतील का इथं? बेनीने शेकोटीवर हात शेकवत विचारलं. पण मी काही उत्तर देणार त्याआधीच दाट काळोख्या रानातून त्या हिंस्त्र श्वापदांची हपापलेली आरोळी ऐकू आली आणि आमचं काळीज दणाणलं. भेंडी अर्ध जंगल पार करून आलो आणि ते इथेही आहेत. मागोमाग आले की काय आपल्या? विजयने विचारलं. नाही, ते आधीपासूनच इथे होते आणि आहेत. आपण त्यांच्या हद्दीत पोचलोय. आपल्या आधी कदाचित मुठभर लोक इथे पोचले असतील आणि त्यांच्यातील एखाद दुसराच जिवंत परत गेला असेल. त्यालाच भेटून चार्ल्सने हा नकाशा रचला. पण चार्ल्ससुद्धा इथवर येण्याआधीच दगावला. म्हणजे मागच्या 300-400 वर्षात इथे पोचणारे आपण पहिलेच आहोत, मी म्हटलं. हो, आणि तेवढ्याच वर्षांपासून मानवी रक्ताची चव न चाखलेले क्रेटोजही आपल्या स्वागतासाठी तयार आहेत. चला, मरायला तयार व्हा होलसेलमध्ये, वैतागलेल्या सचिनने म्हटलं.
अरे मित्रा, क्रेटोज आहेत म्हणूनच तर एल डोराडो आणि हे घनदाट अस्पर्शित वर्षावन टिकून आहे. ते नसते तर कुणीतरी शेकडो वर्षांआधीच ही स्वर्णनगरी शोधून काढली नसती का? युरोपियन लुटारूंची धाड त्यावर पडली असती. विकास आणि पर्यटनाच्या नावावर या अरण्याचा आणि इथल्या दुर्मिळ प्रजातींचा ऱ्हास झाला असता. तेव्हा जे घडतं ते चांगल्यासाठीच, मी समजावलं. तुझं बरोबर आहे चेतू, मोहिमेत धोकेच नसतील तर ती कसली मोहीम? हा बधीर उगाचच भीतो. अरे डर के आगे जीत है, कधी ऐकलंयस की नाही तू? किरणने मत मांडलं. साल्यांनो, मग मचाणावर अडकलात तेव्हा रडत का होतात? मी होतो म्हणून वाचलात, पण दरवेळेस नशीब साथ देईलच असं नाही. तेव्हा कुणी गचकायच्या आधी निघा. एअरपोर्टवरून सुमडीमध्ये घरी जाऊयात, म्हणजे रिपोर्टर्स माझ्या मागे लागणार नाहीत आणि आपण मोहीम अर्धवट सोडून आलोय हे सुद्धा कुणाला कळणार नाही. सचिनने आपला प्लॅन ऐकवला. तसं बरोबर बोलतोय हा बधीर. क्रेटोज मोठाच धोका आहेत, त्यांचा काहीतरी बंदोबस्त करायला हवा, राजेशने दुजोरा दिला. पाण्यातून चालायचं. लेक परायमे कुठे ना कुठे नदीच्या प्रवाहाशी जोडलेलंच असणार, अन्यथा पावसाळा सोडून इतर हंगामात ते कोरडं पडलं असतं आणि त्याला लेक म्हणण्यात काही अर्थच नव्हता. मी चार्ल्सच्या नकाशात पाहत म्हटलं. बरोबर आहे तुझं, पण कुठल्या दिशेने? मुख्य प्रवाहाला पुढे जवळपास 100 फाटे फुटलेत. लेक परायमे नेमकं कुठे आहे? बेनीने विचारलं. तिला नकाशा अजूनही नीट कळला नव्हता. मला बघू जरा नकाशा, असं बोलून लिंबाजीने तो मागून घेतला आणि शेकोटीसमोर उलटा पालटा करून पाहू लागला. एक मिनिट, तसाच धरून ठेव, काहीतरी दिसतंय मला इथून, लिंबाजीच्या अगदी विरुद्ध बाजूला बसलेला योग म्हणाला. नकाशा शेकोटीच्या उजेडात धरताच मागील बाजूला काही चिन्ह दिसू लागली. सर्वच उत्सुकतेने जवळ गेलो. विजयने ती चिन्ह नोटपॅडवर जशीच्या तशी उतरवली. एस्तोस सोन न्यूमेरोस एन एस्पेनॉल अँटिगो. हे तर जुन्या स्पॅनिश भाषेतील अंक आहेत, बेनी पटकन म्हणाली. एल्डोराडोचे कोऑर्डिनेट्स, विजय आणि राजेश एकदमच ओरडले. पण काही उपयोग नाही, शेवटचे 2 अंक गायब आहेत, मी निराश होत म्हटलं. असं का केलं असेल त्या चार्ल्स बाबाने? शाई संपली होती की काय त्याची? मंग्याने गोंधळून विचारलं. एक तर त्याला गुपित ठेवायचं असेल किंवा ठाऊकच नसेल, मी अंदाज बांधला. थोडक्यात हे कोऑर्डिनेट्स आपल्या काहीच उपयोगाचे नाहीत, फक्त साधारण दिशा तेवढी दाखवतील, किरण म्हणाला.
अरे रे मित्र हो, इतुक्या समीप येऊनही ही एल डोराडो नामक दंतकथीय स्वर्णनगरी अप्राप्यच राहणार अशी खंत अस्मादिकास वाटते.
विशाल उदासवाण्या स्वरात म्हणाला. चला झोपा आता, उद्या बरीच पायपीट करायची आहे, तीही पाण्यातून. सचिन चल, अग्निसुरक्षा रिंगणात थोडी आणखी लाकडं सारूया, म्हणजे पहाटेपर्यंत काही धोका नाही, मी म्हटलं. सचिन नाईलाजाने उठला. बाकीचे बसल्या जागीच थोडी साफसफाई करून शरीर ताणू लागले.
वर आभाळ ताऱ्यांनी चमचमत होतं. शेजारी नदी खळखळत होती. रानात क्रेटोज गुरगुरत होते. डास गुणगुणत होते. मला झोप येत नव्हती आणि सचिन सगळ्या समस्यांना फाट्यावर मारून घोरत होता. पण एकाएकी चेहऱ्यावर काहीतरी चिकट चिकट सांडतं आहे असं त्याला जाणवलं. त्याने डोळे किलकिले करून पाहिलं. कार्नेटॉरसचा भयंकर जबडा अगदी त्याच्या चेहऱ्यासमोरच होता. त्याचीच लाळ कदाचित सांडली असावी. सचिन भयाने श्वास रोखून मेल्यासारखा पडून राहिला. पण ही शक्कल त्या चाणाक्ष श्वापदाला लक्षात आली आणि त्याने रागाने घशातून भयान गुरगुर आवाज काढला. आता मात्र सचिनचे धाबे दणाणले. तो किंचाळला, प्राणांतिक किंचाळला. क्रेटोजने आपल्या अकराळ विक्राळ जबड्यात त्याचा खांदा धरला आणि जोरजोराने हलवू लागला. आणि सचिन किंचाळतच होता. झोपेत किंचाळतोय बधीर, दोन थोबाडीत देऊ काय याच्या? मंग्याने हातावर हात चोळत विचारलं. त्यापेक्षा बाटलीतलं पाणी मार चेहऱ्यावर, राजेशने म्हटलं. अच्छा, हे पण चालतं? मला वाटलं कान फटवलं तर लगेच जागा होईल, मंग्या संधी हुकल्याच्या दुःखात म्हणाला. तोवर योगने पाण्याचा सपकारा तोंडावर मारून सचिनला जागं केलं. आपल्याला क्रेटोजने खाल्लेलं नाही. जे पाहिलं ते फक्त एक महाभयंकर स्वप्न होतं हे लक्षात येताच सचिनने अत्यानंदाने समोर चिंताक्रांत बसलेल्या विशालला मिठीच मारली.
सेवका, आपल्या मर्यादेत रहा.
विशालने पाल झटकल्यासारखं करत म्हटलं, मला पण काही शौक नाही तुला मिठीत घेण्याचा. क्रेटोज मला फाडून खाताय तसं स्वप्न पाहिलं म्हणून थोडा घाबरलो होतो, सचिन चिडून म्हणाला. थोडा घाबरलो होतो? भीतीने किंचाळत होतास भेंडी. मला वाटलं खरंच क्रेटोज तुझी तंगडी धरून फरफटत घेऊन गेला की काय, विजय म्हणाला. पुन्हा एकदा किंकाळी ऐकू आली, पण यावेळी ती सचिनने फोडली नव्हती. तो आवाज जवळच रानातून कुठूनसा ऐकू आला होता. हाच आवाज बोटीवर असल्यापासून आमचा पाठलाग करत होता. अजूनही या आवाजाचं गूढ उकललं नव्हतं. सर्वांचा थरकाप झाला. एक मिनिट, बेनी कुठाय? लिंबाजीने अचानक ओरडून विचारलं. खरंच बेनी तिच्या जागेवर नव्हती. सगळे आसपास नजर भिरकावू लागले. मी टॉर्च पेटवला. आमचं अग्निरिंगण अजूनही सुरक्षित होतं. धडधडून पेटत होतं. कुणी बाहेरून आत किंवा आतून बाहेर जाण्याची शक्यताच नव्हती. मग एकाएकी बेनी हरवली कुठे? तेव्हाच शेकोटी पलीकडे नदीच्या प्रवाहातून छपछप आवाज करत कोणीसा धावत येऊ लागलं. तो एखादा क्रेटोजच असावा असं वाटून किरणने बंदूक उचलली. मी टॉर्च जरा वर धरला, पण ती बेनी होती. तिला सुखरूप पाहून आमचा जीव भांड्यात पडला. अशी अचानक भर रात्री उठून कुठे गेली होतीस बेनी? राजेशने विचारलं. मुलींची प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगायलाच हवी का? तिने उत्तराऐवजी उलट प्रश्नच विचारला.
ठीक आहे, कारण नको सांगूस, काही हरकत नाही, पण निदान जातेस असं तरी सांगून जा, म्हणजे आम्हाला चिंता करायला नको, मी म्हटलं. ओके, यापुढे लक्षात ठेवेन, बेनीने दिलगिरी व्यक्त केली. किंचाळणं ऐकलंस ना तू? ते जवळ आल्यात, पटकन बोल काय करायचं, किरणने विचारलं. आग आणि पाणीच वाचवेल आपल्याला, त्यापेक्षा अधिक काही करता येणार नाही. तरी सावध राहूया, अजून अर्धी रात्र बाकी आहे, दोन दोन जणांनी गस्त घालू, मी म्हटलं. सर्वांना ते पटलं आणि गस्तीची जबाबदारी माझ्या आणि राजेशच्या खांद्यावर टाकून बाकीचे झोपले. सर्व लाकडं होळी पेटवल्यासारखी धडधडून पेटत होती. त्यांच्या ज्वाळा 6 फुटाच्याही वर गेलेल्या. निदान इतक्यात तरी क्रेटोजने ते अग्निरिंगण पार करण्याचा मूर्खपणा केला नसता. परंतु नदीकडून मात्र शाश्वती नव्हती. प्रवाह जोरदार असला तरी पाणी फार खोल नव्हतं. मधोमध जेमतेम 7-8 फूट गहिरं. क्रेटोजची उंची 10-12 फूट, म्हणजे त्यांनी यायचं ठरवलंच तर मान वर ठेवून आरामात नदी पार करू शकले असते. म्हणूनच मी आणि राजेश नदीकडे तोंड करून बसलो. माझ्या हातात बेनीची अवघ्या 4 गोळ्या उरलेली बंदूक होती, तर राजेशकडे धारदार मशेटी. क्रेटोजनी हल्ला चढवला तर बचावसुद्धा करता येणार नाही हे आम्हाला चांगलंच ठाऊक होतं. तरी आमच्यावर भरवसा ठेवून बाकीचे मस्त ताणून झोपले होते. पहाट झाली. आमचं नशीब जोरावर होतं, किंवा मग क्रेटोजला रानात इतरत्र भरपूर शिकार सापडली असावी. त्या रात्री त्यांनी आमच्यावर हल्ला केला नाही. पलीकडच्या किनाऱ्यावरून एक दोनदा अस्वस्थ गुरगुर मात्र ऐकू आली होती. मंग्या आणि किरणला गस्तीसाठी उठवून राजेश आणि मी थोडी झोप घेतली. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब.